भूमी अभिलेखच्या संदर्भातलाच प्रश्न आहे. मोजणी केल्याच्या नंतर या पाठीमागे इतिहासामध्ये त्याच्या हद्दी खुणा कायम झाल्याच्या नंतर त्याचा नकाशा तयार होत होता आणि तो नकाशापूर्वी पोस्टाने त्या मोजणीदाराला प्राप्त होत होता. परंतु आता मोजणी झाल्याच्या नंतर तो नकाशा शेतकऱ्यांना प्राप्त होत नाही. ज्यावेळेस शेतकरी तुमच्याकडे नकाशा मागणीसाठी येतात त्यावेळेस संबंधित मोजणी केलेला कर्मचारी उपस्थित नाही, तो रजेवर आहे किंवा तो कुठं मोजणीला गेलेला आहे असं सांगितलं जातं आणि त्या शेतकऱ्याला हेलपाटे मारावे लागतात, मात्र मोजणीचा नकाशा त्याच्या हातामध्ये पडत नाही. याच कामासाठी मी आपल्या कार्यालयामध्ये झऱ्याच्या सरोद्याचा प्रश्न घेऊन आलो होतो. तो राहणारा माणूस मुंबईचा, त्याच्या जमिनीची मोजणी झाली, मात्र त्याला नकाशा प्राप्त झाला नाही.
सर, ह्याच्यामध्ये हे व्हर्जन 1 मधलं प्रकरण होतं पूर्वीचं, जेव्हा नकाशा आपण मोजायचो कप्रती पोस्टानेच पाठवतो. ह्यांनी मला भेटून सांगितलं होतं ते सरोदेचा विषय, पण कप्रतीचा बाबतचा. पण आता नवीन सिस्टीममध्ये जेव्हा आपण अर्ज करतोय तेव्हा त्या माणसाच्या लॉग इनलाच कप्रत डायरेक्ट जाते ऑनलाईनला, ती पाठवायची गरज नाहीये पोस्टाने. त्यांचा जो विषय आहे तो मी बघून घेते, सरोद्यांचा विषय आहे तो.
तर तो ऑनलाईनला तरी त्यांना मिळाला पाहिजे होता, परंतु त्यांना प्राप्त झाला नाही. तुमच्याकडे आल्याच्या नंतर संबंधित कर्मचाऱ्याला तुम्ही तो रजेवर आहे का कामावरच उपस्थित नाही, मी त्याला नोटीस काढते वगैरे वगैरे असं तुम्ही सांगितलं.
हो, मोजणी केली, अनुपस्थित आहे.
परंतु गंमत अशी आहे की तुम्ही ज्यावेळेस त्या कार्यालयाचा इन्चार्ज म्हणून घेतलेला असतो त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या प्रश्नाचा निपटारा करणं हे तुमच्या प्रमुख अधिकाऱ्याचं काम असतं.
हो
तो कर्मचारी उपस्थित नाही असं म्हणून जर त्याला वर्षभर लांबवलं तर त्याच्या मोजणी करण्याला अर्थ काय?
सर, हा कर्मचारी ज्यांना प्रकरण हे मोजलं होतं तो कर्मचारी आजही ऑफिसमध्ये अनुपस्थितच आहे. त्याच्या सस्पेन्शनचा प्रस्ताव मी माझ्या स्तरावरून पाठवला आहे वरती एस ऑफिसला.
नाही नाही, ऐका ना, सस्पेंडचा प्रस्ताव गेला, आता सस्पेंड तर काय इथं 100 अधिकारी होते ना का आता लगेच. ते सस्पेंड हे काय उत्तर नाही ठरत, सुलोचन पाहिजे. त्या माणसाला नकाशा मिळाला नाही तर तो अधिकारी नाही, मग काय दप्तर घेऊन गेला काय घरी?
सर, 8 दिवसात यांचा विषय मार्गी लावतो.
अधिकारी काय दप्तर घरी घेऊन जातो का? तो मी म्हणतो कामच सोडून दिलं त्याने, नोकरी सोडली, मग त्याचं काम काय होणार?
सर, त्या माणसानं प्रकरण ऑफिसमध्ये पण जमा केली नव्हती, म्हणून मी MLRC 17ची पण नोटीस इश्यू करून प्रकरण गोळा करून घेतलेत सर.
तर ठीक आहे, याच्या पुढे असं घडतं का म्हणे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
तुमचा विषय
आणि आता जे काही बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न तुमच्याकडे उपस्थित केले तर थांबा थांबा, तुमच्या ऑफिसमधले अधिकारी सर्वसामान्य शेतकऱ्यांना खोटी उत्तरं देतात, खरी उत्तरं देत नाहीत.
आता प्रकरणात
ज्या अधिकाऱ्याकडे काम आहे त्याच्याकडे तो शेतकरी गेला की ते सांगतात तो गेला मोजणीला, आलं लक्षात? दुसऱ्या दिवशी गेला की तो गेला मिटिंगला. मग अशा पद्धतीने नुसते हेलपाटे मारावे लागतात, मात्र शेतकऱ्यांची कामं तडीत जात नाहीत किंवा ती पूर्ण होत नाहीत. त्याच्यामुळे भूमी अभिलेखच्या आज रोजी 100 तक्रारी शेतकऱ्यांच्या आहेत. हे खरं आहे की नाही?
सर,
त्याच्यामुळे याच्यावरती लक्ष द्यावं लागेल. आणि आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांची स्पेशल तुम्हाला सांगतो आढावा बैठक घ्या. काय भला महिना लागू दे एक, पण त्याचा निपटारा करणं आपल्याला गरजेचं आहे. तिथं लोकांची फार मोठी अडचण आहे. एवढं बोलून थांबतो.
आमदार.